Solapur शहरात मंदिरे, मशिदी, मद्रसा, चर्च, बुद्धविहार अशी आठशे त्र्याण्णव धार्मिक स्थळे पोलिसांच्या रेकॉर्डला आहेत. त्यातील अडीचशे धार्मिक स्थळांवर परवाना घेऊन भोंगे, स्पीकर लावलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शहर पोलिसांनी केलेल्या आवाहनानंतर त्यापैकी शंभर धार्मिक स्थळांच्या ट्रस्टींनी स्वतःहून भोंगे, स्पीकर काढून घेत आतील बाजूला लावलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कोणतेही धार्मिक स्थळांच्या बाहेरील तथा वरच्या बाजूला भोंगे लावता येणार नाहीत. भोंगे लावण्यासाठी यापुढे परवाना दिला जाणार नाही. धार्मिक स्थळांवरील भोंग्याऐवजी आता आवाजाची मर्यादा पाळून स्पीकर लावावा लागणार असून तोही आतील बाजूलाच असणार आहे. तत्पूर्वी शहरातील सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या हद्दीतील धार्मिक स्थळांचे ट्रस्टी, मौलवी, पुजाऱ्यांसमवेत बैठका घेतल्या. त्या बैठकीत पोलिसांनी केलेल्या आवाहनानंतर अनेकांनी धार्मिक स्थळांवरील भोंगे स्वतःहून काढण्यासाठी सकारात्मकता दर्शवत ते काढूनही घेतले आहेत. विनापरवाना भोंगे किंवा स्पीकर लावून न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधितांवर कारवाई देखील केली जाणार आहे. यापूर्वी अशा कारवाया करण्यात आल्या आहेत.